तीन बालकांसह ट्रॅक्टर ट्रॉली विहिरीत, दोन बालकांचा शोध सुरू आहे, एकास वाचवले. साक्री तालुक्यातील गणेशपूर येथील हृदयद्रावक घटना, पोलीस तात्काळ घटनास्थळी. साक्री तालुक्यातील गणेशपूर येथे कांदे भरलेले ट्रॅक्टर ट्रॉलीसह विहिरीत कोसळले. ट्रॅक्टरवर खेळत असलेले तीन बालकेही विहिरीत पडले. त्यापैकी एका बालकाला वाचवण्यात यश आले असून दोन बालकांना शोधण्यासाठी रात्री उशिरापर्यंत शोधकार्य सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी व त्यांचे पथक घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. गावकऱ्यांच्या मदतीने पोलीस प्रशासनाचे बेपत्ता बालकांचा शोध घेण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. याबाबत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गणेशपूर गावाचे माजी पोलीस पाटील प्रकाश मराठे यांच्या गावाशेजारील शेतातील चाळीतील कांदा ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये भरण्याचे काम सुरू होते. काम करणाऱ्या मजुरांची काही मुले ट्रॅक्टरवर खेळत होते. खेळताना अचानकपणे ट्रॅक्टर सुरू झाले व काही अंतरावर असलेल्या विना कटल्याच्या साधारण 60 फूट खोल पाण्याने तुडुंब भरलेल्या विहिरीत 5 वर्षापेक्षा कमी वयाच्या चिमुकलींसह कांद्याने भरलेले ट्रॅक्टर ट्रॉली कोसळले. खुशी दाजू ठाकरे, वय 3 वर्ष, ऋतिका संदीप गायकवाड .3 दशक खोल विहिरीत पडल्याने पाण्यात बेपत्ता झाले. तर परी संदीप गायकवाड या 2 वर्षीय चिमुकलीला वाचवण्यात गावकऱ्यांना यश आले. मात्र 5 तासांपासून ट्रॅक्टर सोबत पाण्यात गेलेल्या बालिकांचा अजून तपास न लागल्याने हळहळ व्यक्त होत आहे. बेपत्ता बालिकांचा शोध घेण्यासाठी 60 फुटापर्यंत असलेले पाणी पंपाच्या सहाय्याने उपसण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. मदत कार्यासाठी घटनास्थळी जेसीबी तैनात करण्यात आले होते. साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या नेतृत्वात मदत कार्य व शोध कार्य गावकऱ्यांच्या व स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने रात्री उशिरापर्यंत सुरू होते.
काम करणाऱ्या मजुरांची काही मुले ट्रॅक्टरवर खेळत होते. खेळताना अचानकपणे ट्रॅक्टर सुरू झाले व काही अंतरावर असलेल्या विना कटल्याच्या साधारण 60 फूट खोल पाण्याने तुडुंब भरलेल्या विहिरीत 5 वर्षापेक्षा कमी वयाच्या चिमुकलींसह कांद्याने भरलेले ट्रॅक्टर ट्रॉली कोसळले. खुशी दाजू ठाकरे, वय 3 वर्ष, ऋतिका संदीप गाय हे खोल विहिरीत पडल्याने पाण्यात बेपत्ता झाले. तर परी संदीप गायकवाड या 2 वर्षीय चिमुकलीला वाचवण्यात गावकऱ्यांना यश आले. मात्र 5 तासांपासून ट्रॅक्टर सोबत पाण्यात गेलेल्या बालिकांचा अजून तपास न लागल्याने हळहळ व्यक्त होत आहे. बेपत्ता बालिकांचा शोध घेण्यासाठी 60 फुटापर्यंत असलेले पाणी पंपाच्या सहाय्याने उपसण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. मदत कार्यासाठी घटनास्थळी जेसीबी तैनात करण्यात आले होते. साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या नेतृत्वात मदत कार्य व शोध कार्य गावकऱ्यांच्या व स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने रात्री उशिरापर्यंत सुरू होते. या ठिकाणी गणेशपूर सह परिसरातील दिघावे, कासारे, छाईल, सायने, साक्री या गावातील ग्रामस्थांनी मदत कार्यासाठी धावून आले.